नमस्कार मंडळी, आमचे व्हिडिओज कसे वाटतात ते हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हो, आमच्या व्हिडिओजला लाईक पण करा आणि शेअर पण करा आणि ज्यांनी कोणी आदर्श मराठी ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ओ मी काय म्हणते, हाय का इथं माणसं बोलत बसली नाही, बुटाड काय मध्ये ठेवले, ठेवा तिकडं.
आ, मग ठेव.
अगं ते माझ्या इथं कशाला ठेवते, जा.
अगं मला आवडत नाही म्हणून तिकडे केलं नाही, ठेव तिकडं.
काय नाही होत, ठेव तुझ्याकडेच,
हे ना फेकून दिले पाहिजे बुटाड.
ठेव. मला काय.
अरे आई,
काय
तुमच्या दोघींच्या भांडणाच्या मध्ये माझे बुटाड का फेकून देता रे?
मग इथं मध्ये कुठे ठेवलेत माणसात?
मग साईडला ठेवा असं सांगा ना. फे- हा, फेकून द्यायची काय गरज आहे?
ठेवा बाजूला मग.
ठेवलं साईडला.
असं जरा काही
उगाच डोकं खात्यात राव.
ठेवलं मधीच.
ठेवलं ना आता साईडला, आता काय बडबड करायची गरज आहे का?
अब मी काहीच बोलत नाही, मी तर बोलले की टोचतच तुम्हाला.
हा, मी बी काय नाही बोलणार.
ए, बोल बाई तू काय बोलायचं असेल तर.
हा काय
अहो दाजी, दिवसभर घरात बसून लय बोर होत, काहीतरी कामधंदा द्या ना मला.
हा इथं घरातलं धुनी भांडी कर म्हणलं, झाडून काढ म्हणलं की नको वाटतं. काय काम करायचंय ग तुला दुसरं?
ते काम करायला आले की मी ते.
बरं जा,
बरं मिळून ऐक ना, नाराज नको होऊ. अं, तुला काम पाहिजे ना?
हो.
हे बघ कसं आहे माहिती आहे का, गावातल्या लोकांचा आहे ना मला लय ताप असतो, काम धंदे बघावं लागते त्यांचे. मला आहे ना तसं बी एक मॅनेजर पाहिजे. तू आजपासून आहे ना माझं मॅनेजर म्हणून तुझी नियुक्ती करतो. चल.
काही नको मॅनेजर बिनेजर काय नाही पाहिजे तुम्हाला. एक काम करा, तिला ना सरपंचाकडे घेऊन जा, त्यांच्याकडे काहीतरी काम असेल ते देतील तिला काम. जा,
चला दाजी.
चालते चल.
चांगलं काम बघा.
हा
हो.
धन्नो, तुला आहे ना सांगतो, गावातल्या लोकांचा लय ताप असतो मला. मी तुला आहे ना मॅनेजर म्हणूनच ठेवणार होतो, पण बायको नको म्हणली ग. तुझी बहीण माझी बायको जळती आपल्या दोघांवर नाही.
जाऊ दे ना दाजी, बघू सरपंचकडे काय काम असेल तर. चल.
हा चालतंय चल. अरे सरपंच इथे हे बघ. सरपंच काय चाललंय?
काय रे गोळ्या? काय नाही, जरा एक अर्ज बनवला होता ते बघतोय.
होय बरं ऐक ना, अं, ते माझ्या मिळवणीसाठी आहे ना काहीतरी कामधंदा बघा ना.
हम्म. बोल ना. हम्म. मेवणीसाठी कामधंदा.
हा.
मग काय शिक्षण काय झालंय?
ग्रॅज्युएशन.
ग्रॅज्युएशन झालंय. कॉम्प्युटर चालवते?
हो हो
टॅली येते ना?
हो हो.
बरं बरं. गोळ्या, एक काम आहे बरं का आपल्या ग्रामपंचायतीमध्ये कॉम्प्युटर ऑपरेटरचं, पण ती आत्ता जागा नाही शिल्लक, ती सहा महिन्यांनी मोकळी होणार आहे.
हा. हा.
तर मग त्या टायमाला घेतो ना.
बर ठीक आहे चालेल. अं, सहा महिने सांगा मग.
हां, नाही तर मग आत्ता जर लई गरज असेल कामाची तर आपली कांदा लागवड चालू आहे, अं, कांदा लावायला पाठवून दे आणि तू पण ये पाणी धरायला.
अं, चालतंय. अ, ओ सरपंच माझं ठीक आहे, मी पाणी धरायला येईन, पण माझ्या मिळूनीकडे बघा, ती अशा हाय फाय कपडे घालली, ती सिटीत राहणारी, तिला कांदा लागवड करायला पाठवता का तुम्ही?
अरे मग त्याला काय झालं तेव्हा हाय पाय कपडे घातले तरी आपल्या पोरी काम करीत नाही का शेतामध्ये?
काय राव सरपंच, सोडा तुम्हाला नाही कळणार. तुम्ही सांगा अं, सहा महिन्यांनी, तोपर्यंत दुसरीकडे कुठेतरी काम बघतो.
बरं ठीक आहे, चालतंय.
येऊ का?
होय.
चल मिळून.
आईला भावकी लय कस तरी व्हायला लागले बघा.
हम्म. कस तरी व्हायला? अरे मग चला ना दवाखान्यात जाऊ.
त्याचा इलाज दवाखान्यात नाही ना.
मग
ती गोळ्याची मेहुणी नाही का, तिची लय आठवण यायला लागली.
हं. माझ्या बायकोची तुला कशी काय आठवण यायला लागली?
बायको कधी लग्न झालं?
हं? अरे पण मी माझ्या मनातून तिला बायको मानले ना.
तू मानून काय करतो, तिने मानलं पाहिजे ना तिकडं.
आ, ती मानिती ती पण सांगत नाही लोकाला. <laughs> तेव्हा नाव घेता चालली बाबा बायको.
आले आले.
या या या, नव्या नवरीचं स्वागत आहे माझ्या घरात. या पायाला.
काय या या खराड्यात कुठं जातात त्या? आपल्या तिकडे ताजमहल बघा, तिकडे चला या. <laughs> या या या.
हा? ए.
अरे थांबा. अरे ताजमहलवाल्या आणि खुरूड तोंड्या, तुझ्या घराला नीट प्लास्टर आहे का?
काय?
पत्रे आहे का तुझ्या घरावर? आणि तुझं टाकशीन तवा टाकशीन, राहू दे तुझं शानपण नको सांगू.
टाकीन ना मी.
आणि तुझा ते काय ताजमहल आहे का?
हा ग बस.
त्याला नीटकडे आहे का लावायला दरवाजाला?
मग याच्या खोराड्यापेक्षा बरीच आहे ना.
अरे बेरोजगारांनो, तुम्ही शांत बसा. बरं मला सांगा, माझ्या मिळवणीसाठी तुमच्याकडे काय काम आहे का?
माझ्याकडे आहे हो एक काम.
काय काम आहे?
माझ्याकडे पण आहे.
मग हे बघा, तुमच्या दोघांपैकी ज्याचं काम आवडेल त्याच्याकडे ती काम करील.
हम्म. चला आपल्याला आहे ना गोठा साफ करून घ्यायचं काम आहे.
मी गोटा साफ करणारी दिसते तुला? शिक्षण काय झालंय तुझं?
बारावी.
माझं ग्रॅज्युएशन झालंय. मी गोटा साफ करणार आहे का?
कमी कमीच शिक्षण झालंय.
अरे तुझं शिक्षण तर झालंच कमी, पण तुला मेंदू बी कमीच आहे.
हं? क-
अरे तुझ्यापेक्षा जास्त शिकली ती, नीट ऐक.
जास्त असतंय का ते?
काय भावकी, ह्याच्यामुळेच तुमचं लग्न व्हाय नाही. माझ्याकडे बघ कसं नंबर एक काम आहे.
हा. काय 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 काम
काय काय काम काय येतोय?
फक्त भाकरी थापायच्या, तो बी खायचं फुल पोट भरून आणि मला बी फुल पोट भरून चारायचं. फक्त भाकरी.
मी स्वतः भाकरी थापणार?
हा,
मी नोकर ठेवेल भाकरी करायला आणि मी भाकरी कर थापायची म्हणे.
काय हरकत नाही आपल्याला. नोकरांनी केले तरी हरकत नाही आपल्याला.
अरे ए तुझ्यासारखे पाच पन्नास नोकर ठेवीन ती भाकरी थापायला, कळलं
काय भाकरीशी मतलब.
मग काय?
का?
मग मग उगाच काम मागं आली का माझ्याकडे?
असं म्हणती. अरे मला वाटलं काहीतरी चांगलं काम असेल तुमच्याकडे म्हणून आलो होतो आम्ही.
काय दाजी कोणाकडे घेऊन आले? चला लवकर.
चल.
अगं, या घरात आता जवळ आली होतीस तर गेली असतीस तर घरात दोन पावलं टाकले असतीस तर माझ्या जीवाला बरं वाटलं असतं.
काय बावकी कुठं आपली खोराड्याची अगरबत्ती लाविता?
हा काय
इकडे मी माल सोडले, काय बोला ना, माझी इज्जत काढून गेले म्हणून.
तसं नसते भावकी.
मग हा हा
तुम्हाला सांगतो, घर आहे का घर, घर घरासारखं पाहिजे.
मग घरात बरं बसा.
बसा, तुम्हाला नाही कळलं बसा तुम्ही. हा
हत्ती, ए छोटा हत्ती,
नमस्कार. काय कधी बघितला होता का हत्ती झाडावर झोपलेला?
नाही ना, पहिल्यांदाच बघितलंय.
अरे तुझ्याकडे चालतो बाबा.
बोल ना.
अरे तुझ्याकडे यायच्या आधी त्या बंड्याकडे आणि दुसऱ्याकडे गेलतो, त्या निवळ गायबाने त्यांना म्हणलं माझ्या मिळवणीसाठी काहीतरी कामधंदा बघा, तिला काहीतरी जॉब लावा. तर तिचं शिक्षण बघेल ना ते वेगळं तिला काहीतरी काम लावू राहिले. एक म्हणते भाकरी थाप, एक म्हणते गोटा साफ कर. आता तू कसा शान सुरता माणूस आहे, तिला आहे ना काहीतरी काम लाव बाबा, काहीतरी काम दे. एक तर ती घरात बसून बसून बोर होती.
मूर्ख, बेअक्कल, अरे त्यांच्याकडे घेऊन गेला तू तिला?
ऐ, ऐ,
हा, अरे इथं मी होतो ना, एवढा सुशिक्षित, उच्च शिक्षित. हम्म, आलं ना लक्षात तुझ्या?
नाही आ- आलं लक्षात, पण आता आलोय ना तुझ्याकडे, दे ना तिला काहीतरी काम.
कामाची काहीच काळजी करायची नाही. आम्ही कशाला इथं लोकांना कामाला लावायलाच आहे.
होय ना? हा.
शिक्षण काय झालंय तुमचं?
ग्रॅज्युएशन.
ग्रॅज्युएशन. नाही, ग्रॅज्युएशन म्हणजे कमीच झालंय बरं का तसं.
कमी?
हा
अरे ऐक, आकडा ऐकलाय का कधी?
हा, मग ग्रॅज्युएशन म्हणजे दहावी ना.
ऐकलाय का? काय सांग बरं. अ-
हा, <laughs> दोन वर्ष अजून शिकली असती तर बारावी झाली असती.
अरे ग्रॅज्युएशन म्हणजे पंधरावी रे.
असू दे असू दे, पण मी आहे ना देतो तुम्हाला काम एकदम. असं आहे ना, माझ्या डोक्यात तुमच्यासाठी फर्स्ट क्लास प्लॅन तयारी.
काय काय?
काय, मी आहे ना आता एक राजकीय पार्टी खोलणार आहे, राजकीय पक्ष. आणि माझ्या पक्षाचं आहे ना तुम्हाला महिला प्रतिनिधी करून टाकतो. थोडक्यात अध्यक्षच म्हणा की.
बरं, ते झाल्यानंतर मला काय काम करायला लागेल?
काम एकदम सोपी. हो, आपल्याकडे काय अवघड काम नसतातच.
हा.
काय माहितीये का तुम्हाला आहे ना, माझ्या घरात मस्तपैकी ना भांडी धुनी कपडे सगळी कामं करायची. जर तुम्ही भांडी व्यवस्थित घासली तर तुम्ही तालुकाध्यक्ष, जर तुम्ही कपडे पण व्यवस्थित धुतली तर तुम्ही जिल्हाध्यक्ष, आणि तुम्ही सगळीच कामं जर व्यवस्थित केली, भांडी धुणं शेणकूर झाडलोट, तर तुम्हाला डायरेक्ट या देशाच्या सरपंचच करून टाकणार मी. हा,
हा हिला छोटा हत्ती, मला वाटलं तू काहीतरी शान असशील राव, पण तू पार ते बंड्या आणि दुसऱ्याच्या वरचा बावळट निघाला रे. अरे तू तिचं क- शिक्षण बघ, त्या हिशोबाने काम सांग ना. तू काय सांगतोय तिला धुणे भांडे करायचं? अरे काय छोटा हत्ती, हे काम ती करणार का?
हे बघ, माझ्याकडे जे आहे ते काम सांगितलं मी, तुला पटतंय का? आणि तू इथं माझी आबरू काढतो का?
अरे माझी मे- मेवणी हे काम करणार का धुणे भांड्याचं?
हा मग
तिच्याकडे बघ जरा.
आ, तिच्याकडे बघून काय, माझ्याकडे बघतो जरा.
अरे अरे तिचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग बघ जरा.
राहू द्या दाजी, मला नाही करायचं कोणाकडे काम. चला.
ये चल.
घ्या, माणसांना कदरच नाही राहिली. काय तर म्हण गारडुडूट कसलं ते झालंय शिक्षण. अरे माझा बाप एल एल बिल बिलीच झालता. हा झोप ते झोप मोडली, पुढे गेलं.
काय दाजी, कोणाकडे घेऊन जाताय तुम्ही? सगळीकडे दोन भांडीची कामं सांगता ते.
बर चल दुसरीकडे बघू काम, चल.
ए, थांबा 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 थांबा. ए अरे थांबा ना, ए थांब ना थांब ना. लगेच कुठं पळायला लागले?
काय रे तुझं
एक मिनिट आहे बघ, कसं आहे, आवडला ना तुला? नाही ना, हे ना, धर एक मिनिट धर. माझ्याकडे आहे ना तुझ्यासाठी एक महत्वाचं काम आहे.
काय काम आहे?
माझ्यासोबत लग्न करायचं आणि आयुष्यभर बसून खायचं, दुसरं काही कामच करायचं नाही.
हे धर,
सगळे काम मी करणार ना, धुण्या करणार, भांडे करणार, कपडे धुणार, स्वयंपाक करणार, जे काय असेल ते मग करणार. तू फक्त झोपून राहायचं आणि जेवायलाच उठायचं.
तुझ्यासोबत लग्न करण्यापेक्षा मी एकटी राहील.
अरे असं नको, असं नको. ए गोळ्या, आपण साडू साडू होऊ ना दोघा.
साडू साडू तुझ्या तू आता निघतो का इथून?
हा
नाही तर बघ तुला आहे ना
दाजी चला बरं घरी तुम्ही.
अगं तू तर माहिती घे. अरे अरे खर्च करतो ना.
बांड्या, तू निघा इथून, तुला सांगतो. हे बघ निघ इथून, निघ.
अरे गोळ्या, अरे खर्च करतो ना, खर्च खर्च.
हे बघ मी आहे ना डोक्यातच गोटा घालीन. पळ पळ इथून.
दाजी चला घरी तुम्ही.
हा चल
काय येड्याच्या नादी लागताय,
अरे बघ, अरे
बांड्या पळ पळ.
चला चला.
अरे जातोय जात.
गेला वाटतं.
गेला बघ तो बांड्या एकदा. बरं मेवणे, तुला कसं काम पाहिजे, काय अपेक्षा आहे तुझ्या कामाविषयी?
कामाचं काय नाही हो दाजी, तो सरपंच जसं म्हणत होता ना माझ्या शिक्षणाला धरून कम्प्युटर वगैरे, तसं असलं तरी चालेल मला.
हा अच्छा, चला मग आपलं घरी, कारण आता तुम्हाला तसं काही काम भेटायचं नाही. आता गावामध्ये अजून जरी फिरलो ना तर तुम्हाला सगळं हेच काम लागेल धुणे भांड्याचं, त्यामुळे आपलं घरी चला.
तेच वाटतंय. चला.
चला.
झालं आवरलंच आता इथे.
काय ग ताई, काय तुमच्या गावातली माणसं काय पण कामं सांगतात मला.
काय पण काम नाही भेटलं होय. काय काम सांगितलं कोणी तुला?
कोण म्हणतंय कांदा लाव, कोण म्हणतंय भाकरी कर, आणि एक तर म्हणतंय लग्नच कर.
हं? अयो ओ कुठं घेऊन गेलते तिला? काय आहे हे?
अगं बायको, आता गावातले लोक कसे आहेत तुला माहित नाही का?
पण मी तुम्हाला कोणाकडे न्यायला सांगितलं होतं? सरपंचाकडं.
गेलतो सरपंचाकड, पण सरपंचाकडे ग्रामपंचायत मध्ये काम आहे, पण ते सहा महिन्यांनी.
मग
हा मग सरपंच म्हणले लयच तोपर्यंत जर कामाची गरज असेल तर कांदा लागवड चालू आहे आपली, तिकडे पाठवून दे कांदा लावायला.
सहा महिन्याने? नको नको तिकडं नको, राहू द्या सहा महिने ते सहा महिने, तोपर्यंत आपण घर आवरू. चल घरातली कामं करू.
हा सहा महिने घरातली काम करायचे.
झालं का? चला.